काय नेमकी घटना घडली होती, किती लोक या ठिकाणी आली होती अ, गोवंश तस्करीसाठी आणि कशा प्रकारे तुम्ही अडवलेलं आहे, पोलिसांचं नेमकं काय म्हणणं होतं?
मला जेव्हा रमेश कोहलींनी फोन केलेला तीन वाजता, तेव्हा आप- आपल्या गावातले येऊर गावातल्या पोरांनी त्यांना थांबवलेलं, पकडलं होतं. म्हणजे तस्करी ते के चार लोक होती वाटतं गाडीमध्ये, बाकीची बाईकवरती होती. मग ते
ती पळाली. जे पोराई वाचवला ना त्यांची घ्या बाईट.
नाही, पण नेमकी काय प्रकरण घडलं होतं, त्यानंतर काय नेमकी घटना घडली?
ताई,
त्यानंतर म्हणजे बैलांना इंजेक्शन वगैरे देऊन झालेलं होतं.
म्हण- म्हणजे त्याला आम्ही नंतर पण आम्हाला माहिती कसा पडणार का त्यालाच बोलवायचंय.
थांबा, तुम्ही या, तुम्ही इकडे, तुम्ही इकडे,
एक या तुम्ही या, तुम्ही या.
हा, या पोरा होती ना, हे या.
तुम्ही या.
एक एक दादा, तू रात्री
हा, तुम्ही बोला सर, तुम्ही बोला.
आम्हाला दोन
एक
थांबा थांबा ताई, थांबा थांबा.
वाजता
एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट. हा.
ताई, किती वाजताची घटना आहे?
रात्री दोन वाजता आमची पोरं घरी येत होती. बड्डे होता मित्राचा, हरेशचा. बड्डेवरनं पोरं घरी येत होती. घरी आलीत तर अं, तेवढ्यातच अं, इथं एक परेश डागांचा मुलगा आहे अक्षय म्हणून, नवरात्रीमध्ये दोन गायी नेताना तो वाचू शकला नव्हता. ती खंत त्याच्या मनात होती. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं की ती बैल जी पळत आली आणि बैलांच्या मागे ही लोक पळत आली, त्यांनी अंदाज केला का ज्या गायी नेल्या त्या पण अशा पळत होत्या नवरात्रीत. त्याच्यामुळे तो इतका घाबरला होता ना की त्यांनी लगेच ह्या पोरांना सगळ्यांना फोन केले. मग एकमेकांना फोन करून ही लोक इथं पोहोचली. तोपर्यंत त्यांनी दोन इंजेक्शन, डबल इंजेक्शन दिला जो मोठा बैल नेला ना त्याला. आणि मग दोन्ही बैल तिथं पडली होती. तेवढ्यात आम्ही पोहोचलो, पोरं पोहोचली. मारलं त्या एकाला पकडून गाडीतनं खेचून, त्यांनी गाडी घातली अंगावरती पोरांच्या. ही बाईकवर येत होतीत ना, आता पोरं एवढी जमायला थोडासा तर वेळ लागल. पोरं जम एक गाडी पण डॅमेज केली त्यांनी डायरेक्ट पोरांच्या अंगावर बाईकवरती ती जी गा- बैल न्यायला गाडी आणलेली ना ती टाक बंद हे केली.
अंगावर गाडी टाकून आणि
आणि मग जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा बैल ऑलरेडी तडमडत होते. हा बैल तर आम्हाला बारका नाल्यामध्ये पडलेला बराच उशिराने एका तासाने आम्ही बघितला. मोठा बैल रस्त्यावर पडलेला तो आम्ही लगेच बघितला, पण आम्हाला नीट माहित नाही का कोणाची बैल आहे. तिथं रमेश दादाला फोन केला, रमेश दादा असं असं झालंय. रमेश दादा पाटोण्यापाड्याचे कार्यकर्ते आहेत. रमेश दादाला सांगितलं बैल कुणाची आहेत, तेव्हा त्यांनी सांगितलं का ह्यांची बैल आहेत. मग ह्यांना फोन करून बोलावला. तोपर्यंत बैल तडफडत होती. पोरं इकडून तिकडून पाणी गोळा करून आम्ही कंटिन्यू त्यांच्यावर पाणी ओतत होतो. जवळजवळ तीन ते साडेतीन तासांनी तो बैल उठले. ही बैल ऍटलिस्ट फक्त थोडीशी अशी उठून बसली. तेव्हा आम्ही पोलिसांना बोलवलं. तर पोलिसांचं म्हणणं तेच म्हणजे की म्हणजे ते काय बोलले नाहीत. आले ते पोलीस आणि ते आ- अगोदर पिंजरा घेऊन आले. त्या आरोपीला त्यांनी वाचवला. पोरांनी मारला होता त्याला थोडाफार, अं, कारण का तो पळत होता आणि तो सारखा सारखा धमक्या देत होता पोरांना का हा आपू भाई म्हणून कोण आहे तो आला की तुम्हाला कापून टाकेल वगैरे.
ते लोक हां धमक्या देत होता याच्या त्याचे, अप्पू भाई अप्पू भाई आणि
ऑलरेडी एक इसम पंचवीस माणसं घेऊन आला पण होता इथं, पण इथली परिस्थिती आणि इथलं एवढी पब्लिक गावातली जमली, ती घाबरलीत लोक. तर मग तो गेला का ह्याला बोलतो मारा काही करा, पोलिसांना द्या.
पोलीस आले, ते निघून गेले. तो त्याने हात वर करून घेतले आणि तो लास्टपर्यंत त्याचंच नाव बोलत होता
हा,
पण अं, ताई, वारंवार असे प्रकार घडतायत, काय?
तो.
याच्या आधी एक प्रकार झाला, अशीच पार्टी होती डी गँग म्हणून. डी गँग मधला कोणतरी आहे त्याचा बर्थडे होता. तेव्हा पण पोरांनी असंच पोरीना होते, पोरं ना असे कमेंट पास करत होते. त्यावेळेस मा- आमची पोरं ही चौघ जण जेवल्यावरती फिरत होती. त्यांनी सांगितलं ते पोरींना कशाला, तेव्हा पंचवीस पोरांनी ते चार पोरांना मारून गेलीत, फक्त चार पोरांना पंचवीस पोरं. तेव्हा पण पोलिसांनी आमची दखल घेतली नाही. मी कमिशनर साहेबांना पण कंप्लेंट दिली, पण अजूनपर्यंत वर्तकनगरला आमची तक्रार घेतली नाही. बोलतात मॉप मॉप असतो, मॉप मारून गेला. आणि रात्री आमचा एवढा मॉप होता, ते माणसाला मारून टाकला असता कोणाला पकडताल तुम्ही? पण आम्ही या बैलांसाठी त्याला जिवंत ठेवला, एवढा पण सांगतो. जर मॉप मॉप असतो ना तर तो मॉप आम्ही दाखवू गावामध्ये काय झाला तर.
हे अप्पू कोण आहे? अप्पूचं नाव
आम्हाला नाही माहिती, ते लोक काल नावं घेत होते. त्याचा बंगलो आहे इथं, नाव घेत होता का आपूभाई येईल, आपूभाई तुम्हाला कापून टाकल.
नंतर तो अप्पूभाई जो आलेला तो त्याला
ओके आणि
हे पोरं
डायरेक्ट
तो पण आलेला.
होतीत ना,
पुढे आहे ना, पुढे आहे ना, पुढे आहे ना, पुढे आहे.
ओके ओके पुढे मित्र ये.
हे होतीत ना हॉटस्पॉट,
त्याला न विचारता डायरेक्ट त्याला गाडीत भरत होते. आधी काय असेल ते बघून घेऊ आपण. मग नंतर एवढे सगळे पोरांना बघून त्यांनी मग सगळं हे येऊन तिकडे त्यांनी बघितलं. मग तो त्यांनी नंतर हात वरती गेले का काय असेल ते तुम्ही तुमचा बघून घ्या, माझा आणि याचं काही कनेक्शन नाही. पण तो जो होता त्याला पकडलेला आम्ही, तो कंटिन्यू त्या अप्पूभाई अप्पूभाईचं नाव घेत होता, वरून आम्हाला धमकी देत होता.
नाव घेत होता, त्याचे शूटिंग आहेत.
नंतर तो अप्पूभाई आला इथं, एक त्याची गाडी, त्याच्यात पाच सात पोरं आणि एक दहा पंधरा गाड्या असतील बाईक, ते घेऊन सगळे ते पोरं आमच्यावर धावून आले. पण तेव्हा नंतर आमची पोरं बघून ते शांत झाले. मग नंतर हे गाई वगैरे पकडले आणि गाववाले आले सगळे.
तेवढ्यात आम्ही धावलो ना सगळे.
मग.
ओके ताई ताई
नताशा, नताशा,
काय
ताई या साईडला.
अं, थोडं मागे या सगळे. तर काय सांगाल आपण आज अ, येऊरमध्ये जो गोवंश आज जो प्रकार घडला आहे, आपण अ, वाचा फोडली, काय सांगाल?
बूम डाऊन.
अ, ही बातमी जशी आमच्याकडे पोचली तशी ते सकाळी सकाळी आम्ही आलो आहोत आणि तुम्हाला पूर्ण घटनेची माहिती तर ह्यांनी दिलीच आहे. आणि ह्या पुढेही ह्याच्या पहिलेही येऊरच्या ग्रामस्थांना जो त्रास झाला आहे त्यांच्या त्याच्याबद्दल आम्ही वसंत विहार पोलीस स्टेशन जे आहे तिथे, वर्तक नगर पोलीस स्टेशन आहे तिथे गेलो आहे, पण कधीच त्यांनी आमच्या कंप्लेंटची दखल नाही घेतली आहे.
वर्तकनगर
आता एवढं मोठं प्रकरण झालं, त्याच्या पाठी अप्पू नावाचा कोणी एक डॉन आहे ज्यांनी पंचवीस लोकांना पाठवून इकडच्या ग्रामस्थांना मारायचा प्रयत्न केला, जेव्हा ती लोकं त्यांची बैल वाचवायचा प्रयत्न करत होती. तर मला हा प्रश्न आहे की कोणाच्या दबावाखाली इकडचं जे पोलीस स्टेशन आहे ते ह्यांची कंप्लेंट घेत नव्हतं आणि हा अफ्फू जो वागळे एस्टेटला राहतो त्याचे इथे काही इलिगल बंगलेही आहेत आणि हे प्रकरण ह्याच्या पहिलेही त्यांनी केलंय तरी त्याला काही त्याच्या अगेन्स्ट कोणी ऍक्शन नाही घेतली. तर हा कोण एवढा मोठा डॉन आहे आणि ह्याच्या दबावाखाली का पोलीस काही करत नाहीयेत हा प्रश्न मला शासनाला विचारायचा आहे. आणि दुसरी आणि सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की ही न्यूज जेव्हा पसरली आणि व्हायरल झाली व्हॉट्सअपवर तेव्हा बीजेपी युथ मोर्चाच्या लोकांनी एक त्याचा जो लीडर आहे ठाण्याचा, ना काय नाव त्याचं, अमित मिश्रा नावाच्या एका मुलानी इकडच्या ग्रामस्थांना फोन करून सांगितलं की आम्ही तुमच्या मदतीसाठी येतो आणि इथे येऊन त्यांनी काय केलं असेल, त्यांनी चक्क सांगितलं की आपण मांडवली करूया, तुम्ही हा विषय सोडून द्या, तुम्ही अजिबात हे
मिश्रा म्हणून, मिश्रा मिश्रा अमित मिश्रा सोडून काय पैसे पाहिजेत बोला आणि विषय सोडून द्या.
पोलीस स्टेशनमध्ये ह्याबद्दल जाऊ नका. तर हा दुटप्पीपणा जो आहे बीजेपीचा आणि बजरंग दलाचा, ह्याचा हा पूर्ण तुमच्यासमोर खुला पडला आहे की जेव्हा त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांना राजकारणासाठी जेव्हा त्यांना वोट वोटची गरज असते तेव्हा ते दोन धर्मांच्या मध्ये तेढ निर्माण निर्माण करायचा प्रयत्न करतात, पण जेव्हा हा विषय आहे, एवढा गंभीर विषय आहे, तेव्हा तुम्ही मांडवली करायचं बघता. म्हणजे हे, हे पहिले पण असं खूप झालं आहे. आता कालच तुम्ही बघितलं तर अनुराग ठाकूर तिथे कोणाबरोबर बसलेले? शाहिद अफ्रिदी बरोबर बरोबर बसलेले.
शाहिद
हे बीजेपीचं राजकारण आहे आणि नागरिकांना आता त्याची त्याची म्हणजे खरं बीजेपीचं काय रूप आहे ते लोकांसमोर आलेलं आहे.
रूप आहे.
आणि हा सेम प्रकार त्यांनी इथेही केला आहे. हा
एफ I R मध्ये गोतस्करी पण नाही लिहिलं त्यांनी.
हा आणि सर्वात महत्वाची गोष्ट, सगळा पुरे सगळे पुरावे असूनही ह्या लोकांकडे ते इंजेक्शन आहेत ज्याच्यानी ह्या बैलांना त्यांनी बेशुद्ध केलं, ते सगळं सगळे पुरावे असूनही गौहत्याचा कलम पोलीस स्टेशननी त्याच्यात टाकला नाही आहे.
हा, रश्या, कपडे सगळं आहे.
आणि ह्याचं कारण काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. त्यांना त्यांना ऑब्व्हियसली बिचारे पोलिसांना वरून दबाव असल्यामुळे त्यांनी हे सगळं केलं नाहीये. आणि आता संजय केळकर जी इकडचे जे ग्रामस्थान आहेत त्यांना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला प्रयत्न करतायत, तर मलाही त्यांना हेच सांगायचं आहे मलाही त्यांना हेच सांगायचं आहे की तुम्ही ह्याची जी चौकशी आहे ती एकदम नीट करा आणि ह्याच्यात बघा की ह्याच्यात कोण हा अफू आहे, हा कोण एवढा मोठा डॉन आहे की तो एवढ्या गायी चोरतो आणि पोलीस त्याच्याबद्दल काहीही करत नाही.
कोण आहे अमित मिश्रा? कोण आहे? तुम्हाला फोन केलेला का त्याने?
रात्री आला होता, कधी पाहिला नाही ह्याच्या आधी त्याला. तो इथे आला, नेहा गायकवाडला फोन केला, तिने प्रेस नोट टाकली, ती पत्रकार आहे. हा, तर तिने माझी छोटी बहीण आहे आणि पत्रकार आहे.
हा.
त्या रात्री आम्हाला कुठे मदत मिळत नाही, थोडं पोलिसांचा रंग बघून म्हणजे की तुम्ही बैल सोडून देता ना, मग आम्ही बैलच नेऊन तुमची कोंडवून ठेवू वगैरे असं बोलायला लागल्यावर मग तिला सांगितलं तू न्यूज कर. तर त्याच्यामुळे मग ते म्हणायला लागले, तो त्यांनी हिला फोन केला नेहाला की नेहा तू इथे आलीस ना तर मी येतो, मी बजरंग दलचा आहे असं त्यांनी सांगितलं. आता खरं काय खोटं काय ते तपास मला नाही. तो तोंडाने बोलत होता मी बजरंग दलचा आहे. आणि विलासदादाचे बैल असून विलासदादाला कंप्लेंट करायला नव्हता देत, मी माझ्यावर कंप्लेंटवर मी बनतो, मी कंप्लेंट करतो. म्हटलं तुझी बैलच नाही आहेत तर तू काय कामाला कंप्लेंट करायला चाललाय, ज्याची बैल आहेत त्यांनीच कंप्लेंट करू देत. म्हणून मग विलासदादालाच पाठवला कंप्लेंट करायला. सॉरी. तर तो त्याच्यामुळं तो बोलत होता की मी आहे बजरंग दलचा आहे आणि मी कंप्लेंटसाठी मी आलेलो आहे. आणि सकाळी नेहाला कॉल करून तो सांगतो की तू न्यूज डिलीट कर, नाही तर मग तो बाई मुंबऱ्याचं नाव घेतो तो स्वतः, आपण नाही, आम्हाला माहितीच नाही हा आपू कुठला आहे.
तो तो अफू राहतो वागळे एस्टेटमध्ये
हा, आणि हा माणूस नाव घेतो मुंबऱ्याचा भाई आहे की तुला बघेल, म्हणजे ती लहान आहे म्हणून तिला धमक्या दिल्या जातात.
आणि नेवा नावाची जी पत्रकार आहे तिला धमकी दिली जाते.
न्यूज नेहा ने धमक्या दिल्या जातात.
इथे महिला सुरक्षेचा पण विषय येतो.
हा, आणि गेटवर ना दोन वाजता गाडी टेम्पो वरती येतो बैल न्यायला, मग का नाही गेटवर चौकशी होत?
यापुढे जसं ह्यांनी सांगितलं तसं
आमची पोरांच्या पोरांकडे लायसन नसले ना तरी ते गेटवाले अडवतात.
हा सर्वात हा मुद्दा आम्ही लास्ट टाइमही उचलून घेतलेला.
म्हणजे गावातल्यांसाठी गेट बसवलाय तुम्ही, हा गेट कुणाच्या सुरक्षेसाठी आहे? गावातल्यांच्या का बैल बिल रात्री दोन अडीचला गाडी येतात, गेटवर विचारलं कुणाला काही सांगता येत नाही. मागाचा प्रकार जो मुलांच्या बाबतीत झाला तेव्हा बारा सत्तर बाईक एकदा उतरल्या तेव्हा पण आम्ही गेटवर प्रश्न केला का रात्रीचे बारा वाजता दहा आणि अकरा वाजता जर परमिशन नसताना सत्तर बाईक होतं, तुम्ही फुटेज द्या ना आम्हाला. आम्हाला एका बाईकचा नंबर भेटला, पोरांना कोण मारून गेलं? म्हणजे आम्ही पोरांची इथं कोणाची मर्डर पडेपर्यंत अजून गप्प बसायचं का येऊरवाल्यांनी? कोण नाही प्रशासन इथं, कोणी आमची दखल घेत नाही. आज नताशाताई पर्यावरण प्रेमी आहेत आणि त्या ताबडतोब इथं आल्या, त्याच्यासाठी मी त्यांचे आभार मानेन, कारण इथली दखल कोणीच घेत नाही.
हा, तर, अ, जसं मी सांगितलं तसं नेवा नावाची इकडे एक जर्नलिस्ट राहते, तिलाही बीजेपीच्या लोकांनी आणि बजरंग दलांच्या लोकांनी येऊन इथे ब्लॅकमेल केलं की तू ती न्यूज डिलीट कर, नाही तर आम्ही काहीतरी करू. इथे महिला सुरक्षतेचा पण विषय येतो, हेही त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये सांगितलं आणि त्या सिनियर पी आयनी त्याच्यावर काही ऍक्शन घेतली नाही. आता त्यांनी जसं सांगितलं तसं दोन महिन्यापूर्वी अजूनही असा एक इन्सिडेंट झालेला जिथे इकडच्या बायकांवर इफ टीजिंगचं प्रकरण होतं, त्याचीही नोंद अ, पोलीस स्टेशननी घेतली नाही, फक्त एनओसी दाखल केली, एनसी दाखल करून त्यांना पाठवून दिलं.
एनसी घेतली फक्त, ते पण कंट्रोलला कॉल केल्यानंतर
आणि सर्वात मोठा प्रश्न मला परत हाच विचारायचा आहे की ते वनमंत्रीचे वनमंत्री जे आहेत गणेश नाईक साहेब, त्यांच्या अ, नेतृत्वाखाली इकडे जी लोक बसतात गेटवर, अ, हायकोर्टच्या ऑर्डरच्या प्रमाणे सात वाजता संध्याकाळी सात नंतर एकही गाडी जायला अलाउड नाहीये, फक्त ग्रामस्थांकडचे जे आहेत त्यांनाच एंट्री आहे.
गेट लावून बसले.
मग कशी ही गाडी रात्री दोन वाजता आली, त्या बैलांना घेऊन गेली आणि तिकडचे जे गेटवर जिथे ते लोक बसतात ते झोपलेले होते का, त्यांनी ह्याच्या लक्ष का नाही घातलं आणि त्यांना पहिलं तर एंट्रीच कशी दिली? आणि हा विषय आम्ही सारखा सारखा उचलून घेतलाय की तिकडे तुम्ही सात वाजता एंट्री बंद करा, कारण हे सगळं जे होतं हे रात्रीच होतं. तरीही शासनाने काही केलं नाहीये, टीएमसीने केलं नाहीये, पोलिसांनी केलं नाहीये आणि वन खात्याने केलं नाहीये. आणि ते सगळे एकमेकांवर हे टाकत असतात की हे आमचं नाहीये, हे त्यांच्या अ, ह्याच्यात येतं आणि असं करून जे चालू आहे ते चालूच राहिलंय. आणि आता सरकारही बदललं, आता बीजेपी जे अ, वनमंत्री आहेत इथे गणेश नाईक साहेब, मी त्यांच्याकडे विनंती करते की त्याची, ह्याची तुम्ही नक्की दखल घ्या आणि ह्याच्यामध्ये काय तुम्हाला ऍक्शन घेता येईल ती घ्या.